उन्हाळा हळूहळू सुरू होत आहे. उष्णता वाढत असताना त्वचेशी संबंधित अनेक समस्या देखील त्यांचे परिणाम दाखवू लागतात. कडक उन्हाचा तडाखा, आर्द्रता आणि घाम यामुळे त्वचा केवळ निर्जीव होत नाही, तर टॅनिंग, पिंपल्स आणि निस्तेजपणासारख्या समस्या देखील वाढू शकतात. हिवाळा संपल्यानंतर जेव्हा तापमान वेगाने वाढते, तेव्हा आपल्या त्वचेला अतिरिक्त काळजीची आवश्यकता असते. यामुळे चेहऱ्यावरील नैसर्गिक चमक टिकून राहते. उन्हाळ्यात कडक उन्हामुळे सनबर्न आणि अकाली सुरकुत्या होण्याची शक्यता वाढते. अशा परिस्थितीत आपण आतापासून आपल्या त्वचेची काळजी घेण्याची दिनचर्या बदलणे महत्त्वाचे आहे. उष्णतेसाठी स्वतःला तयार करा. त्वचेची काळजी घेण्यासाठी योग्य टिप्सचा अवलंब करून तुम्ही तुमची त्वचा केवळ निरोगी आणि चमकदार ठेवू शकत नाही, तर तीव्र सूर्यप्रकाश आणि घामामुळे होणाऱ्या समस्या देखील टाळू शकता. भरपूर पाणी प्या. उन्हाळ्यात त्वचेला हायड्रेट ठेवण्यासाठी शक्य तितके जास्त पाणी पिणे आवश्यक आहे. यामुळे तुम्ही त्वचेची जळजळ, पुरळ टाळू शकता. यासाठी नियमितपणे किमान चार लिटर पाणी प्या. जर तुम्ही चार लिटर पाणी प्यायले तर तुमची त्वचा हायड्रेटेड राहील. चेहऱ्यावर मध आणि गुलाबजल लावा. एका भांड्यात एक चमचा मध घ्या. त्यात गुलाबजल घाला. दोन्ही गोष्टी नीट मिसळा. आता ते चेहऱ्यावर लावा आणि पंधरा वीस मिनिटे तसेच राहू द्या. यानंतर साध्या पाण्याने चेहरा धुवा. यामुळे तुमची त्वचा ओलावा टिकून राहील. काकडीचा रस. उन्हाळ्यात बाजारात काकड्यांची मुबलक उपलब्धता असते. काकडीचा वापर सॅलड म्हणून मोठ्या प्रमाणात केला जातो. काकडी केवळ आरोग्यासाठी चांगली मानली जात नाही, तर ती त्वचेला हायड्रेट ठेवण्यासही मदत करते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही काकडीचा रस देखील पिऊ शकता किंवा रात्री झोपताना तुम्ही ते चेहऱ्यावर देखील लावू शकता. त्वचेला ओलावा द्या. ऋतू कोणताही असो, त्वचा निरोगी ठेवण्यासाठी मॉइश्चरायझिंग खूप महत्त्वाचे आहे. उन्हाळ्यातही त्वचेला मॉइश्चराइज करणे उचित आहे. यामुळे त्वचेला ओलावा मिळतो. अंघोळ केल्यानंतर लगेचच चेहऱ्यावर मॉइश्चरायझर नक्कीच लावावे.